शेतकरी मित्रांनो, खोडवा पिकाचं व्यवस्थापन करताना चार पाच गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये खोडकी बरोबर ग्राउंड लेवलला थासलून घेणं, जास्त मोठी खोडकी वर आली असतील तर ग्राउंड लेवलला थासलून घेणं, पाचट कुट्टी करणं, पाचट कुट्टी करून सरीच्या मध्ये दाबणं, मध्ये दाबून बगला चिरणं. बघा, ह्या बाजून बगला चिरलेत, ह्या बाजून माती टाकले, ह्या बाजून माती टाकल्या, दोन्ही बाजून माती टाकून पाचट खाली काढले आणि मग उसाला पाणी देणं आणि रासायनिक खताचा डोस, ज्या बाजूनं बगला चिरल्यात त्या बाजूनं आपल्याला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला खोडव्याचं सुरुवातीच्या एक वीस पंचवीस दिवसातलं नियोजन करायचं आहे. पाणी फक्त देताना ताण देऊन खोडव्याला जर आपण पाणी दिलं तर नक्की त्याचा फायदा होतो. खोडवं तुम्हाला चांगलं फुटायला मित्रांनो ह्याच्यामध्ये मदत होत्या. अशा पद्धतीने खोडव्याचं नियोजन करा. कारखान्याला आता तुमचा ऊस जाणार आहे, कोड ऊस गेल्यानंतर ह्या पद्धतीने नियोजन करायचं.